राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुती अशी टक्कर होणार आहे. या 48 लोकसभा मतदारसंघांपैकी मुंबईतील 6 मतदारसंघावर सर्वच पक्षांचं लक्ष लागलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात 3 वेळा सरकार स्थापन झालं. परिणामी महापालिका निवडणुकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक ही या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या पार्श्वभूमीवर मुंबईतील प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा पक्षश्रेष्ठींकडून आढावा घेतला जातोय. तर ईशान्य मुंबई म्हणजे उत्तर पूर्व मुंबईची सध्याची स्थिती काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस आणि भाजपमध्ये लढत पाहायला मिळाली. तर लोकसभा निवडणुकीचा या मतदारसंघातील निकाल पाहिल्यास 4 वेळा काँग्रेसने या मतदारसंघात विजय मिळवला, राष्ट्रवादी काँग्रेसने एकदा विजय मिळवला, तर भाजपने सर्वाधिक वेळा म्हणजे 6 वेळा विजय मिळवला. त्यामुळे या मतदारसंघातील मतदारांनी विकास कामांच्या पूर्ततेसाठी भाजप आणि काँग्रेसकडेच हा मतदारसंघ सोपवल्याचं पाहायला मिळतंय. आता पाहूयात या मतदारसंघात भाजपने आणि काँग्रेसने कधी कधी विजय मिळवला होता. 1980च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुब्रमण्यम स्वामी निवडून आले होते, तर 1984 साली काँग्रेसचे गुरुदास कामत निवडून आले होते. त्यानंतर 1989च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जयवंतीबेन मेहता निवडून आल्या होत्या, तर 1991 मध्ये पुन्हा काँग्रेसचे गुरुदास कामत निवडून आले. मात्र पुन्हा या मतदारसंघातील गणितं बदलली आणि मतदारांनी 1996च्या लोकसभा निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपच्या प्रमोद महाजनांकडे दिला. मात्र विकास कामांना वारंवार बगल दिल्याने 1998ला हा मतदारसंघ पुन्हा मतदारांनी काँग्रेसच्या गुरुदास कामत यांच्याकडे सोपवला. त्यानंतर पुन्हा 1999 मध्ये भाजपचे किरीट सोमय्या या मतदारसंघातून निवडून आले. मात्र पुन्हा गणितं बदलली आणि 2004च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने भाजपकडून हा मतदारसंघ हिसकावून घेतला. 2004च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या गुरुदास कामत यांना 4,93,420 मतं मिळाली, तर भाजपच्या किरीट सोमय्या यांना 3,94,020 मतं मिळाली. 1980 ते 2004 म्हणजे 7व्या लोकसभा निवडणुकीपासून ते 14व्या लोकसभा निवडणुकीपर्यंत पाहिलं तर हा मतदारसंघ भाजप आणि काँग्रेसने एकमेकांकडून हिसकावून घेतलाय. पण 2009च्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी या मतदारसंघात वेगळाच कौल दिला. भाजप आणि काँग्रेसकडे राहिलेला हा मतदारसंघ अचानक राष्ट्रवादी काँग्रेसकडे सोपवला. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय पाटील हे या मतदारसंघात 2,13,505 मतांनी विजयी झाले. त्यावेळी भाजपच्या किरीट सोमय्या यांना 2,10,572 मते मिळाली, तर मनसेच्या शिशिर शिंदे यांना 1,95,148 मतं मिळाली.
परंतु 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे किरीट सोमय्या निवडून आले. 2014च्या निवडणुकीत किरीट सोमय्या यांनी 5,25,285 मतांनी विजय साकारला होता, तर संजय दीना पाटील यांना 2,08,163 मतं मिळाली होती. 2014च्या निवडणुकीत मोदी आणि सेना एकत्र आल्याने किरीट सोमय्या सहज निवडून आले. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना आणि किरीट सोमय्या यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या बातम्या समोर आल्या. किरीट सोमय्या यांनी मातोश्रीवर थेट आरोप केल्याने कमालीचे वितृष्ट निर्माण झाले. परिणामी किरीट सोमय्यांबद्दल शिवसैनिकांमध्ये असलेली नाराजी, सोमय्यांना तिकीट दिल्यास प्रचारात मदत न करण्याचा त्यांनी दिलेला इशारा, पक्षातही सोमय्यांबद्दल असलेली दोन वेगवेगळी मतं, या पार्श्वभूमीवर भाजपने अगदी शेवटी मनोज कोटकांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली. तर भाजपने मनोज कोटक यांच्याबद्दल घेतलेला निर्णय पक्षासाठी मोलाचा ठरला, कारण ईशान्य मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने पुन्हा संजय दीना पाटील यांना उमेदवारी दिली होती. गेल्या निवडणुकीत 3 लाखांहून अधिक मतांनी पराभूत झालेले संजय पाटील यावेळी कोटक यांना टफ फाईट देतील असं मानलं जात होतं. परंतु लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू झाल्यानंतर मनोज कोटक यांनी आघाडी घेतली आणि ती वाढतच गेली. अखेर मनोज कोटक यांनी 5,09,170 मतांसह दणदणीत आघाडी घेतली, तर संजय दीना पाटील यांनी 2,85,108 मतांपर्यंत मजल मारली. त्यामुळे सलग 2 वर्ष हा मतदारसंघ भाजपकडे कायम आहे. दरम्यान 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार संजय पाटील यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आता पाहूयात या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा कोणाकडे आहेत. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघातील मुलुंड, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व या मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत, तर विक्रोळी आणि भांडूप पश्चिम या 2 मतदारसंघात शिवसेनेचे आमदार आहेत आणि मानखुर्द शिवाजीनगर हा एकच विधानसभा मतदारसंघ समाजवादी पक्षाकडे आहे. ईशान्य मुंबईत लोकसभा मतदारसंघात विक्रोळी आणि भांडूप पश्चिम या विधानसभा मतदारसंघात मराठी भाषिक बहुसंख्य, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, मुलुंड या मतदारसंघात गुजराती भाषिक बहुसंख्य, तर मानखुर्द शिवाजीनगर भागात मुस्लिम मिश्र भाषिक अशी ढोबळ भाषिक विभागणी झाली आहे. त्यामुळे गुजराती भाषिक भागात भाजपा सातत्याने निवडून येत आहे, तर मराठी भाषिक भाग असलेला विक्रोळी ते भांडूप या पट्ट्यात शिवसेनेचे वर्चस्व राहिले आहे. विशेषतः विक्रोळी पूर्व, कांजूर पूर्व आणि भांडूप पूर्व या भागात मराठी बहुल, तेही मूळचे कोकणातले किंवा कोकणाशी संबंधित असलेले रहिवासी हे मोठ्या प्रमाणात चाळींमध्ये स्थायिक झालेले आहेत. या मराठी भाषिक भागात शिवसेनेचा सुरुवातीपासूनच चांगला जनसंपर्क आहे. शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदार बांधून ठेवले आहेत. पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असलेल्या या मतदारसंघात मनसेच्या उदयानंतर काही काळ शिवसेनेच्या वर्चस्वाला धक्का बसला होता. मात्र त्यानंतर शिवसेनेने पुन्हा एकदा या भागातील मराठी मतदार स्वतःकडे वळवण्यात यश मिळवले. याचा फायदा विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत शिवसेनेला चांगलाच झाला.
शिवसेनेत झालेल्या बंडखोरीमध्ये या भागातील शिवसेनेचे दोन्ही आमदार सुनील राऊत आणि रमेश कोरगावकर हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे त्यांच्याबरोबर पक्ष संघटना आणि नगरसेवक असल्याचं चित्र सध्या आहे. तेव्हा शिंदे यांच्या बंडाचा फारसा परिणाम या भागात होणार नाही. असं असलं तरी प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे बालेकिल्ले कायम राहतात का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.